नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आज आपण बनवतोय स्वादिष्ट आणि हलका फुलका तसेच पौष्टिक असा मोड आलेल्या हिरव्या मुगाचा डोसा. इथे आपल्याला हिरव्या मुगाला मोड आणायचे आहेत, त्यासाठी आपण इथे आधी हिरवे मूग भिजवून घेतलेत. रात्री चाळणीवर निथळून घ्यायचे, त्यावरती झाकण ठेवायचं. वाटी रेशनचा तांदूळ, पाव चमचा मेथीदाणे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि रात्रभर भिजवत ठेवायचे. अशा प्रकारे आपले मूगसुद्धा भिजलेले आहेत आणि त्याला आपण मोडसुद्धा आणून घेतलेले आहेत. आता भिजवलेले तांदूळ, मेथीदाणे आणि मोड आलेले मूग आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालायचे. चवीला ओलं खोबरं आणि हिरवी मिरची आपल्या चवीनुसार, थोडं आलं घ्यायचं. आता इथे आणखी पौष्टिक व्हायसाठी आपल्याला आपल्या आवडीनुसार आपण पालकाची पाने घ्यायची, कोथिंबीर घालायची, एक चमचा जिरे आणि अर्धी वाटी आंबट ताक घालून छान असं बारीक करून घ्यायचं. या प्रकारचे मुगाचे डोसे आपण ताबडतोब बनवू शकतो. हे मिश्रण रात्रभर ठेवायचे अजिबात गरज नाही. आता एका बाउलमध्ये काढून त्यामध्ये मीठ वगैरे आहे का ते व्यवस्थित बघायचं. फार घट्ट असेल तर थोडं पाणी घालायचं. आता नॉनस्टिकऐवजी आपण लोखंडी तव्याचाच वापर करणार आहोत. इथे आपण लोखंडी तवा तापवायला ठेवला, त्यावर थोडं तेल घालायचं, थोडा पाण्याचा हपका मारायचा आणि आपलं थोडं थोडं बॅटर घेऊन छान असा डोसा बनवायचा. डोसा पसरून झाल्यानंतर एक चमचा तेल सोडायचं आणि झाकण ठेवायचं. तुम्ही हा डोसा मऊ लुसलुशीतसुद्धा बनवू शकता किंवा मग थोडं होऊ दिला म्हणजे खमंग खुसखुशीतसुद्धा होतो. तुम्हाला हवा तसा तुम्ही हा बनवून घेऊ शकता. आता तेल घालून झालेलं आहे, त्यावरती झाकण ठेवायचं, त्यामुळे वरील बाजूसुद्धा त्याची छान वाफेने शिजून जाईल. आता तुम्ही बघू शकता डोसा किती छान पातळ झालेला आहे. आपलं उलथानंसुद्धा आपण लोखंडीच वापरलेलं आहे. आता त्याला काढून दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असा खमंग करून घ्यायचा. अजिबात तेलकट न होणारा डोसा आपला तयार झालेला आहे. अशा प्रकारेच आणखी आपण बनवून घेणार आहोत. डोसा तुम्ही नुसतासुद्धा खाऊ शकता. आता या डोशासोबत आपण ओल्या नारळाची चटणी आणि बटाट्याची भाजीसुद्धा बनवलेली आहे. तुम्ही यासोबत त्याचा आस्वाद घेऊ शकता किंवा नुसता खाल्ला तरी चालेल. अशा प्रकारे आपला पौष्टिक नाश्ता तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करू शकता. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.